नाना, हा जो तुमचा नातू आहे याने सगळा पेपर मनाने लिहिला बघा.
होय र, आ, ते गुरुजी म्हणाले ते खरं आहे का?
हा होय नाना, सगळं खरं आहे.
अरे आबागी तोंडाच्या, पेपर मनानं लिहवायला हे हात काय तुला फक्त जेवायला आणि धुवायला दिलेत का?
अहो, हातानेच लिहिला, म्हणजे मनाने लिहिला, म्हणजे ह्याने न बघता लिहिला, म्हणजे नकला केला नाही. तुम्हाला सांगतो, सगळ्या वर्गातले मुलं नकला मारत होते, पण ह्या बहादरानं नकला मारल्या नाहीत बघा.
असं आहे वय. बापू वागा, आणि तू का म्हणून लिहिला नाहीस माय नकला मारून?
अहो नाना, एवढ्या एवढ्या पानावर अख्खा धडा होता, मग ते असं बघून लिहायचं म्हणलं की मग डोळे दुखू लागले. म्हणलं डोळे जाण्यापेक्षा पेपरच गेलेला कामाचा.
आबागी तोंडाच्या, डोळे झाला आधीच कुठं नीट हात तुझे डोळे.
有人。